आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे खूप टेस्टी आणि यम्मी फ्रूट सॅलड. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारे आहे. मुलं नेहमी फळे खायला कंटाळा करतात, पण फ्रूट सॅलड बनवून दिलं तर खूप आवडीने खातात. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्रूट सॅलड बनवून दाखवणार आहे. त्यासाठी काय साहित्य लागतं ते पहा. केळं, पेरू, पेर, सफरचंद, मोसंबी, डाळिंब, एक लिंबू, काळी मिरी पावडर, चाट मसाला आणि चवीपुरता मीठ. सर्वप्रथम मी ही फळे धुवून घेतलेली आहेत. आता आपण यांना कापून घेऊया. आपली सर्व फळे बारीक कापून झालेली आहेत. आता यांना मी एका बाउलमध्ये मिक्स करून घेते. सर्वप्रथम मी ही मोसंबी टाकते. आता हे केळी, पेर, डाळिंब, सफरचंद. आता यात मी पेरू टाकते. आता यात आपण थोडीशी काळी मिरी पावडर टाकू, थोडासा चाट मसाला, चवीपुरता मीठ टाकू आणि सर्वात शेवटी हा लिंबाचा रस. चला आपण याला आता मिक्स करून घेऊ. हे पहा, असं टॉस करायचं म्हणजे सर्व फळे व्यवस्थित मिक्स होतात. आता मी याला चमच्याने हलवून घेते म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. हे पहा, आपलं फ्रूट सॅलड तयार झालेलं आहे. असं घरच्या घरी तुम्ही पण बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.